शिक्षकांचे पगार रखडल्याचा प्रश्न, अजित पवारांचा भर पत्रकार परिषदेतून थेट मंत्रालयाला फोन. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक खर्चाचा भार राज्य सरकारच्या तिजोरीवर पडल्याने विविध खात्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. आणि विशेष म्हणजे यापूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याबाबतची खंत देखील व्यक्त केली होती. मात्र शासनाकडून हे फेटाळण्यात येत असून लाडकी बहीण योजनेसाठी पैशांची तरतूद करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातच या महिन्यात राज्यातील शिक्षकांचे पगार थांबवण्यात आल्याचं वृत्त माध्यमात झळकलं होतं. शिक्षकांना यंदाच्या महिन्यात पगार दोन ते तीन दिवस उशिरा मिळणार असल्याचं वृत्त होतं. अद्यापही काही शाळांमध्ये शिक्षकांना पगार न मिळाल्यासंदर्भात आज अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नावर ajitpawar यांनी लगेच अर्थ विभागाच्या सचिवांना फोन लावला. शिक्षकांचा पगार का झाला नाही याची पत्रकार परिषदेतून फोन लावून विचारपूस केल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांनी अर्थ विभागाच्या सचिवांशी बोलताना म्हटलं आहे की आपल्या इथे शिक्षकांचे या महिन्यातील पगार झाले नाहीत का, असा प्रश्न अर्थमंत्र्यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांना विचारला. ए सी एस फायनान्सने सांगितलं की आपण सगळ्या विभागांना शिक्षकांच्या पगाराचे पैसे उपलब्ध करून दिले आहेत. ज्या त्या डिपार्टमेंटमध्ये पगाराचं वितरण करताना काही त्रुटी किंवा अंतर्गत प्रश्न असेल तो झाला नसेल किंवा त्यामुळे विभागाने सगळ्यांचे पैसे दिले आहेत, ही बाजू आता क्लिअर झाली आहे. आता सी पींशी बोलतो, एज्युकेशन सोसाय सचिवांशी बोलून त्यांना सांगतो की हे असं होता कामा नये, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. त्यामुळे शिक्षकांच्या पगारांचा विषय मार्गी लागला आहे.
हॅलो, हा, मग आपल्या इथं शिक्षकांचे पगार झाले नाहीत या महिन्यातले? ठीक आहे, ठीक आहे, आलं लक्षात, आलं लक्षात. ठीक आहे, ओके. ए सी एस फायनान्सनी सांगितलं आपण पगाराचे पैसे सगळ्या डिपार्टमेंटला उपलब्ध करून दिलेले आहेत. <coughs> ज्या त्या डिपार्टमेंटमध्ये पगार देत असताना काही त्यांच्याकडं काही त्रुटी किंवा काही त्यांचा अंतर्गत काही प्रश्न असेल तो त्याच्यात झाला असेल. आता ती तर बाजू क्लिअर झाली की विभागाने सगळ्यांचे पैसे दिलेत. आता वर आता सीपींशी बोलताना एज्युकेशन सचिवांशी पण बोलतो. असं अजिबात राहता कामा नये आणि राहणार नाही ही खबरदारी घेतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.